आम्ही विनोबांच्या समाधीस्थळाला हा माथा टेकवला, तिथून आम्ही वर्ध्याला आलो गांधींच्या पुतळ्यापर्यंत, आणि कलेक्टर ऑफिसला फक्त 4 लोक जाऊन फक्त निवेदन दिलं 4 ओळीचं. आम्ही तिथपर्यंत नाही गेलो, विधानसभेपर्यंत नाही ना. आम्हाला विधायक मार्गानेच आमच्या मागण्या मंजूर करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे, प्रयत्नांची पराकाष्ठा आपली सुरू आहे. कसं सांगावं भुसे साहेब, मला सांगा. रस्तोगी साहेब असं म्हणत होते, जेव्हा त्यांचं आमचं डिस्कशन झालं तेव्हा, जे आपले प्रधान सचिव अगोदर होते रेड्डी साहेबांच्या अगोदर, ते असं म्हणत होते की म्हणे एक लोक कैसे कैसे चालते म्हणे अपना दोन वेळचं कसं चालत असेल. आपले गाडेकर साहेब होते, ते असं म्हणाले की सर हे बाहेर थोडा वेळ जेव्हा काही वेळ मिळतं त्यावेळेला हे काम करतात उपयुक्त साहेब. आता हे जे रेड्डी साहेब आहे चांगले आहे, जे चीफ सेक्रेटरी आहे ते म्हणजे आपल्याला सकारात्मक आहे. त्यांची जी सगळी मशिनरी आहे डेस्क ऑफिसर पासून ते पण सकारात्मक आहे. आपलं म्हणणं असं आहे, शासन म्हणतात तुम्हाला आम्ही 40% देऊ, वेतन श्रेणीचं बोलू नका म्हणतात, मी उभा राहतो ते म्हणतात खाली बस. तुम्ही काय करणार आहे मला सांगा. पुन्हा तोच प्रश्न आला की मोठ्यांचा आदर ठेवणे आणि खाली बसणे. आपण म्हणतो ठीक आहे, आम्ही स्वतःची माळा घेतो, रणधीर साहेबांनी दिली, तुमचे अध्यक्ष म्हणतात स्वतःची माळा घेऊन येतात. तर जेव्हा शिंदे साहेब होते ना मुख्यमंत्री, आम्ही त्यांना भेटायला गेलो, प्रचंड गर्दी होती, म्हणजे असं जमिनीला पायच नाही लागत सर आपल्या, वरवरच आपण चालतो, सगळं मागून रेटा येतात एकदम छान. आम्ही त्यांना असं दुरून ते स्वतःची माळा दाखवली रणधीर साहेब शिंदे साहेबांना, ते सगळ्यांना थांबून गेले. म्हटलं सर आम्ही वर्ध्यावरून आलो, मी समजलो म्हणे सर स्वतःची माळा, त्यांना स्वतःची माळा दिली. म्हटलं सर आमचं हे निवेदन. ठीक आहे ठीक आहे म्हणे. पण माझ्या समोर एक आमदार त्यांच्या पक्षाचे रणधीर साहेब त्याच वेळेला आले, त्यांचं 658 कोटीचं एस्टिमेट होतं आणि मंजुरी पाहिजे होती. शिंदे साहेबांनी एक वाक्य लिहून टाकलं, मग चीफ सेक्रेटरीला मंजुरी देण्यात येत आहे 658 कोटी रुपये, खाली मुख्यमंत्री महोदयांची सिग्नेचर. आमचा जीव काय म्हणत असेल मला सांगा की आम्ही उन्हात पावसात थंडी सतत भटकत राहतो की देवा न्याय द्या ना.
त्याच्यामुळे काय झालं माहितीये का, सगळ्या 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 आमदार, सगळ्या खासदारांना, लोकसभेच्या राज्यसभेच्या खासदारांना सुद्धा एक दिवस सर नांदेड जिल्ह्यामध्ये एक गाव आहे तिथे सर आपलं अधिवेशन होतं आणि तिथे सगळं क्रीम आलं होतं. सगळे आमदार खासदार, एका मोठ्या व्यक्तींचा मोठ्या ठिकाणी वाढदिवस होता. ते वाशिमचे खासदार सर म्हणाले, का बरं इतकं तीव्र म्हणजे आक्रमक बोलतात. सूर्यकांता पाटील मॅडम असं म्हणतात, त्यांची माझी ओळखी होती सूर्यकांता पाटील, त्या खासदार होत्या. काय करतील म्हणे सर ते, आपण राजकारणी जर समजा त्यांच्या प्रश्नांची तड लावत नाही, आपण जर त्यांना मंजुरी देत नाही, तर ते आपल्या समोर नाही व्यथा मांडतील तर काय करतील म्हणे. मग ते शांत राहिले. आपलं म्हणणं असं आहे बघा की आपल्याला पेशन्स ठेवून आपल्याला हा लढा लढायचा आहे आणि आपल्या पदरात जेवढं पडते तेवढं पडून घ्यायचं. आम्ही पदर पसरवतो, पदर पसरवतो की दोन वेळा पुरतं तर द्या ना मला, दोन वेळा पुरतं तर द्या मला. एक कार्यकर्ता ड वर्गाचं वाचनालय घेऊन वर्षानुवर्ष खितपत पडलेला आहे, त्याचं काही होत नाही, त्याचं बई होत नाही, त्याचं ऐ होत नाही, त्याचं तालुका बई होत ऐ होत नाही. कुठं का मंगळवेढ्याला साहेबांनी बोलावलं होतं, म्हणे सर माझ्या मित्राचं आहे म्हणे ते मोठी बिल्डिंग मंगळवेढ्याची, तिथे माहित नाही मला माजी मंत्री बसून होते म्हणून रणधीर साहेब. तुम्हाला माहित आहे ज्यांच्या 250 संस्था आणि पवार साहेबांचा वरद असतो, 250 संस्था. ते माझ्या बाजूला बसले होते. एक दिवस मला म्हणते, पण मी कशाला घाबरू मला सांगा. मी विचारले साम्राज्य कोणाचं, तर म्हणे माजी मंत्री महोदयांचं. आम्ही एक तुकडा द्या म्हणतो, एक तुकडा वाचनालयांना, एक तुकडा जमिनीचा जिथे वाचनालय उभं होईल. त्या उद्या साहेबांकडे आम्ही 4 वेळा गेलो, 4 वेळा त्या पालीला, रत्नागिरीवरून 40 किलोमीटर आहे. रत्नागिरी तुम्हाला माहिती आहे किती लांब आहे, पण 4 वेळा गेलो. त्यांना म्हटलं साहेब एक तुकडा द्या ना महाराष्ट्रातला प्रत्येक ग्रंथालयांना, संस्थाचालकांना. हो पुढे काहीच नाही. का बरं? का बरं आम्हाला संघर्ष करावा लागतो? का बरं आमच्या ग्रंथालयांच्या इमारती बनल्या नाही? का बरं आम्हाला ग्रंथालय बांधण्यासाठी निधी मिळाला नाही? आता एक गृहस्थ भेटले कोणीतरी मला, ते म्हणाले सर माझा प्रस्ताव मंजूर झाला नाही. म्हटलं तुम्ही मला मोबाईल नंबर लिहून मला द्या, ते असतील इथे, तो कागद मला देऊन द्यायचा. असं होत नाही. 2018 पासून 2021 पर्यंत सर RRचे पैसे थांबून गेले, दिलंच नाही सर.
2018 पासून 2021 पर्यंतचे पैसे थांबून गेले. आम्ही त्या पुण्याला त्यांचा उपमर्द करायचा नाही. आरआरच्या संचालकांचा मंत्री महोदयांच्या समोर सांगितलं आम्ही की सर, आप हमारे पर अन्याय करते म्हणून. मंत्री महोदय असं म्हणतात, आल्याबरोबर अभिमन्यू पवार साहेबांनी मध्यस्थी केली आणि ते आणलं घडवून आमची सभा. आल्याला ते म्हणाले 40% अनुदान मंजूर, वर्गबदल मंजूर, नवीन मान्यता मंजूर आणि ज्यांना 50 वर्ष, 75 वर्ष, 100 वर्ष झाले त्यांना इन्सेंटिव्ह ग्रँट मंजूर. पुढे काय? <clears throat> काहीच नाही. आम्ही उभा राहिलो तर म्हणतात बसा, विसरून जा म्हणे तुम्ही वेतन श्रेणी मागणी. ऐकून तर घ्या. कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. ज्या आत्महत्या ज्या ज्या लोकांनी केल्या त्या त्या लोकांकडे मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन त्यांना सर भेट दिल्या, सर सांत्वनपर भेटी दिल्या. ते लेकरं, 7 वर्षाचं लेकरू त्या माऊलीचं, आणि ती विधवा होते. कुठे तो ग्रंथपाल तिथं फाशी घेतो लायब्ररीमध्ये, कुठं जात असो. आणि म्हणून काय झालं माहिती आहे का, आपलं सगळं निवेदन, आपले जे हायकोर्टाचे जे ऍडवायझर आहेत, आपले मित्र आहेत ऍडव्होकेट विजय कुमार पालीवाल, ते म्हणतात सर आपने जितने भी लेटर भेजे गवर्नमेंट को वो रिकॉर्ड बन गया, वो डिनाई नहीं कर सकते, आपकी बात माननी पड़ेगी. आज नाही का आपल्याच नशिबान लाडकी बहीण आली, म्हणजे लाडकी बहीण आपल्या काही विरोधात नाही आहे, पण सरकारचे पैसे गेले ना. आपल्याच नशिबानं ओला दुष्काळ आला, सरकारचे पैसे गेले ना. जिथे आपण तोंडाशी घास येतो आणि तो घास आत जातच नाही, तर तो विरून जातो तिथल्या तिथे. आणि मग आपण म्हणतो की आपलं फुटकं नशीब आहे ना. नाही ना, फुटकं नशीब नाही, मिळेल आपल्याला.